महत्वाचं हे आहे की इंडिया आघाडीची मतं फुटली आहेत, साधारण चौदा ते पंधरा मतं फुटली आहेत, पंधरा मतं अवैध ठरलेली आहेत. तर एवढं सगळं प्लॅनिंग करूनही टिकवता आलं नाही.
बघा, नक्कीच एन डी एचे उमेदवार cp radhakrishnan जे maharashtraचे राज्यपाल आहेत, ते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आमचे उमेदवार C P V Sudarshan Reddy यांनी निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक लढले. विरोधी पक्षाची एकजूट दिसली. jagdeep dhankhar यांना मिळालेली मतं तेव्हा पंच्याहत्तर टक्के बरं, आणि आता राधाकृष्णन यांना मिळालेली मतं यात प्रचंड तफावत आहे. आमच्या उमेदवारांना तीनशे मतं मिळाली, आमची साधारण तीनशे चौदाची ताकद होती. समस्त विरोधी पक्ष तीनशे चौदा, पंधरा मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं. ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती, पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे. जसं maharashtraतल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत झालं तसं तिकडे होऊ शकतं. ही पंधरा मतं, त्या पंधरा मतांवरची जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं. त्यानंतर आता आपण म्हणता की cross voting झालंय, दहा बारा काय असेल ते झालं असेल. साधारण ज्याच्या हातात सत्ता आहे, प्रचंड ताकद आहे, पैसे आहेत, त्यांना फक्त दहा मतं तिकडे तिकडे करता आली आणि ही दहा मतं कोणती असावीत साधारण आम्हाला अंदाज पहिल्यापासून होता. आम्ही नाराज नाही, आम्ही निराश नाही, आम्ही लढलो आणि तीनशेचा आकडावरती आम्ही थांबलो. हा आकडा लहान नाही. संसदेत तीनशे हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही, हा सुद्धा आकडा मोठा आहे. आणि त्यांना मिळालेली मतं जी आहेत चारशे बावन्न, चारशे सत्तावन्न, त्यांना एरवी मिळणारी अनेक मतं आहेत. बिजू जनता दलाची आहेत, अकाली दलाचे आहेत, के सी आर पक्षाचे आहेत. हे लोक तटस्थ राहिले, हे त्याच दहशतीमुळे आणि भीतीमुळे.
ह्यांनी आम्हाला या वेळेला मतदान करण्याचा विचार केला होता या सगळ्यांनी, पण शेवटी म्हटलं ना, भय, दहशत, सत्तेचा गैरवापर या गोष्टी झाल्या तरी निवडणूक उत्तम झाली. आता नवीन उपराष्ट्रपतींवरती जबाबदारी आम्ही देणार आहोत, ती म्हणजे पूर्व राष्ट्रपती धनखड यांचा शोध घेण्याची. Rajya sabha सुरू झाल्यावरती आम्ही हा मुद्दा उपस्थित करू की नवीन राज्यपालांच्या अधिकारामध्ये एखादी एस I T स्थापन करता येईल का, की कहा गए पूर्व उपराष्ट्रपती. कोणी म्हटलं ते आता हरियाणातल्या एखाद्या फार्म हाऊसवर आहेत, अन्य आहेत. जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही आणि इतके दिवस त्यांना कुठे डांबून ठेवलं होतं ते स्पष्ट होत नाही, तोपर्यंत ते गायब आहेत असंच आम्ही गृहीत धरतो. संविधानाचं रक्षण करण्यासाठीच नवीन उपराष्ट्रपती जर आले असतील तर आपले पूर्व उपराष्ट्रपतींचं काय झालं हे राज्यसभेला माहिती देण्याचं काम त्यांची जबाबदारी त्यांची आहे.
राऊतसाहेब, तुम्ही एक विधान केलं की विरोधी पक्षाची एकजूट दिसली हे एक, आणि दुसरं असं म्हणालात की जी मतं फुटली त्या बाबतीत आम्हाला काही मतं फुटतील असा अंदाज होता.
नाही, मतं फुटतील असा अंदाज नाही.
हां
काही मतांच्या संदर्भात जो संशय होता, आणि हा संशय देशभरातला आहे, तो काय एका राज्यातला नाही ना.
हां
संपूर्ण हे इतकं मोठं देश आहे आणि देशामधले इतके खासदार आहेत, प्रत्येकाची प्रत्येकाला माहिती असते कोणी कोणाला फोन केल्यात, कोण कोणाला भेटलेला आहे, कोणी कोणाला चहाला बोलवलेलं आहे. हां, त्यांच्याकडे पेगासिस असेल, आमच्याकडे बरेच काही ॲक्सेस असतात ना.
नाही, पण राऊतसाहेब, त्यात शिंदे शिवसेनेचे खासदार किंवा नेते असं म्हणतायत की महाराष्ट्रातून मतं फुटली आहेत, त्यात शिवसेना युबीटीची पाच, एनसीपीची दोन असाही दावा केला जातो.
अजिबात नाही. नशीब ते शिवसेना माननीय उद्धव ठाकरे पक्षाची पंचवीस मतं फुटली असं बोलत नाहीत आणि पवार साहेबांची सत्तावीस मतं फुटली असं बोलत नाही. असं विधान करणाऱ्यांचा मेंदू गुडघ्यात सुद्धा नाही, त्यांना मेंदूच नाही आहे. हे कोण लागून गेलेत आमची मतं फोडणारे? हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये ताकदीनं, त्यांचा अपमान करताय सगळ्यांचा. निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत. हे जे बोलतायत कोणी, हा स्वतः विकले गेले, स्वतः शरण गेले, स्वतःचा स्वाभिमान गहाण पडला, स्वतः गुलामी पत्करतायत आणि इतरांवरती शिंतोडे उडवत आहेत. हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे, त्यांना सांगा जाऊन फार शहाणपणा करू नका, नाहीतर नेपाळमध्ये जे झालंय ना, लोक रस्त्यावरती आले, हा तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही. या महाराष्ट्रात लोक खतखततायत.
कारण महाविकास आघाडीतलेच हे आम- अ, खासदार आहेत असं ते वारंवार असं यासाठी म्हणतायत की अ, ज्या प्रकारे काही नाराजी त्यांनी याआधी सुद्धा बोलून दाखवली, काही नाराज आहेत असं अ, खास खासदार
नाही पण हा
आमच्याकडे कोणी नाराज नव्हतं ना पवार साहेबांच्या पक्षात, ना आमच्या पक्षात, ना काँग्रेस पक्षामध्ये, अजिबात नाही.
त्यांनी.
नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते.
नाराज जर कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षामध्ये होते, पण प्रत्येकाची मतं प्रत्येकाला पडलेली आहेत, इतकंच मी सांगतो.
नाही, पण यावर फडणवीसांची अशी प्रतिक्रिया आहे, ते असं म्हणतात की वातावरण तयार करून तोंडावर पडायचं अशी विरोधी पक्षाची अवस्था आहे.
कोणीही तोंड
NDA ची मतं फोडू असं सांगितलं, मात्र त्यांना स्वतःचीही मतं राखता आली नाही असं त्यांनी म्हटलंय.
नाही नाही बघा, देवेंद्र फडणवीस यांनी maharashtra स्वतःचं स्थान सांभाळावं. सध्या कोणी असं बोललं नाही की आम्ही NDA ची मतं फोडू. NDA मधलं वातावरण चांगलं नाही आणि NDA ला मिळणारी मतं तटस्थ राहिली. NDA ला एरवी मिळणारी बीजेडीची मतं, बिजू जनता दलाची मतं, त्यानंतर अकाली दलाची मतं, के सी आर पक्षाची मतं ही तटस्थ का राहिली याच्याविषयी बोला. जी तुम्हाला मिळणारी कायम संसदेच्या प्रत्येक मतदानामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये सर्व मतं भारतीय जनता पक्षाला पडली. अनेक क्रुशल बिलं जेव्हा आली अनेक, तेव्हा ही सगळी मतं भारतीय जनता पक्षाच्या बाजूने पडली. ती मतं तुम्हाला मिस्टर फडणवीस यावेळेला तुम्ही घेऊ शकला नाहीत. ह्याच्यावर जर आपण मत व्यक्त केलं तर बरं होईल.
पण साहेब, तुम्ही निष्कर्ष तर काढला असेल, कारण पंधरा अवैध म्हणतात तुम्ही मतं पडली, तर cross voting झाली आहे की नाही?
आमची पं ही पंधरा अवैध मतं जी आहेत त्याच्या समोरच्या फुल्या या सुदर्शन रेड्डी यांना पडलेल्या आहेत.
म्हणजे तीनशे पंधरा झाली.
आमची तेवढीच मतं आहेत, आमची मतच तेवढी आहेत. आपण जर संपूर्ण गणित दोन्ही सभागृहांचं केलं तर आमच्या मतांचा आकडा त्यापेक्षा जास्त नाहीच. आम्ही एकसंघ आणि एकजूट राहिलो.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही जे म्हणतात की संशय होता, मतं फुटतील किंवा अंदाज होता, तर ही जी मतं फुटली आहेत त्या बाबतीत इंडिया अलायन्समध्ये काही मंथन होणार आहे का किंवा काही माहिती घेतली जाणार आहे का नेमकी मतं मतं कशी फुटली आहे?
काही आहेत ना cross voting आणि मतं फुटणं काही गरज नाही, काही काहीही गरज नाही, काहीही त्याची गरज नाही. निवडणूक झालेली आहे, आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहोत.
काल गणेश नाईकांनी ठाण्यामध्ये मेळावा घेतला आणि त्याच्यात असं म्हटलं की रावणाच्या अहंकाराचं दहन करायचं आहे आणि ठाण्यात सत्ता आणायची आहे. पुन्हा एकदा कलगीतुरा पाहायला मिळतोय.
आता हा त्यांचा पक्षातला अंतर्गत विषय आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. मी जे म्हणतोय की त्याच्या विरोधी पक्षाला जे आता एका उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरून, हे बघा, तुमच्याकडे बहुमत होतंच ना, आम्ही कुठे म्हणतो नाही, तुमच्याकडे चाळीसचं बहुमत होतंच, त्याच्यामुळे आम्ही तोंडावर पडलो वगैरे. तुम्ही तोंडावर रोज पडताय ते बघा, मराठा आरक्षणामध्ये, ओबीसी आरक्षणामध्ये, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रोज असे प्रकरण येत आहेत. रोज तुमच्या पक्षामध्ये, फक्त तुमच्या आघाडीमध्ये आता कॅबिनेटला गँगवॉर व्हायचंच बाकी आहे. ठाण्यात तर होणारच आहे, नवी मुंबईत तर होणारच आहे, रिव्होल्युशन होणार आहे ठाणे आणि नवी मुंबई क्रांती. ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये गणेश नाईक क्रांतीची मशाल घेऊन उभे आहेत. आम्हाला माहिती आहे काय होणार आहे.
Revolution, Nepal style.
तेच साहेब, नेपाळचा विषय काढला. काल तुम्ही एक ट्विट केलं आहे, तुम्ही म्हटले की नेपाळमध्ये जी आज परिस्थिती आहे ती देशात अन्य देशातही घडू शकते. नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय?
तुम्हाला काय ऐकायचं?
जे तुम्ही सांगणार ते आम्ही ऐकणार,
<laughs> आपको क्या सुनना है मेरे से? मत देखिए, नेपाल भारत का एक एक सीमावर्ती ऐसा देश है जो बिहार से सटा है, जो वेस्ट बंगाल से उनसे बहुत सा एक भाग है, वो वेस्ट बंगाल से भी जुड़ा हुआ है, थोड़ा यूपी से भी जुड़ा हुआ है.
जे नेहमी अपेक्षित असतं.
ये आग जो है, जो नेपाल में लगी है देश के सीमा पर, और हिंदुस्तान में पंचहत्तर पचहत्तर लाख सेवेंटी फाइव लाख नेपाली भी रहते हैं. ये आग जो है, ये आग जो है वो corruption के खिलाफ है. ये आग जो है नेपाल में लगी है, ये तानाशाही के खिलाफ है. और ये आग सरकार, मंत्री और मंत्रियों के बेटे जो फॉरेन विदेश में जो है ना, उनके खिलाफ भी है. मंत्री उनको सड़क पर पकड़ कर लोगों ने मारा है, घर जलाए हैं. भारत की स्थिति भी ठीक नहीं है. ये ऊपर ऊपर सब दिखा रहे हैं, लोग अंदर अंदर बहुत अस्वस्थ और असंतोषी है. तो सबको सावधान रहना चाहिए. मैं इतना ही कहूँगा. कभी क्या होगा, देखिए, बांग्लादेश में हो गया, नेपाल में हो गया, म्यांमार में हो गया, श्रीलंका में हो गया, पाकिस्तान में तो होता ही रहता है. हमारी जो विदेश नीति, नेपाल कभी हमारा मित्र था, नेपाल भारत को हमारा बड़ा भाई मानता था, भूटान भारत को बड़ा भाई मानता था, लेकिन जब नेपाल और भूटान पर संकट आया तो ये बड़ा भाई उनके साथ खड़ा नहीं रहा. ये हमारे विदेश नीति का फेल्योर है, समझा? इसके लिए मैं कहता हूं, यहाँ का भी युवा जो है आज आपको शांत दिख रहा है, वो बेरोजगार है, उसकी बहुत समस्या है. ये मोदी प्रधानमंत्री जी हमारे अस्सी करोड़ लोगों को मुफ्त में राशन देता है, उसका मतलब क्या है? ये लोग गरीब आज भी है, दस किलो राशन पर जी रहे हैं. नेपाल की हालत भी ऐसे ही है, ऐसी थी. और आप लोग भारत में भी यहाँ से पूरा पैसा विदेश में जा रहा है. हाँ, किसका बेटा दुबई में बैठा है, किसका बेटा सिंगापुर में बैठा है.
तर या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास.